नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील राजना ग्राम येथे विदर्भ शेतकरी संघर्ष समितीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव साजरा करण्यात आला. त्या ठिकाणी विदर्भ शेतकरी संघर्ष समितीचे कार्यकर्ते आणि गावकरी मंडळी हजर होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन झाले. नंतर गावकरी महिलांनी छत्रपती शिवाजी महाराजांची आरती म्हणून जन्मोत्सव साजरा केला आणि जय शिवाजी जय भवानी अशा घोषणाही यावेळी दिल्या. तसेच छोटू मुंदे यांनी त्यांच्या परिवारांसह शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन केले. तसेच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेचे पूजन यावेळी करण्यात आले. पापड येथील मनोहर वानखडे, गोलू सोलंकी, गजानन बोरकर, हरीश बोरकर, राजना येथील माजी पोलीस पाटील मारुती मुंदे, छोटू मुंदे, मराठे वासुदेव मुंदे, कैलास मुंदे, सुभाष मुंदे व सर्व महिला गावकरी मंडळी हजर होत्या. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.